Good morning विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Pawar आज परत एका नवीन टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहे. त्या टॉपिकचं नाव आहे Used To. आता Used To म्हणजे काय की जी गोष्ट आपण भूतकाळात करायचो आत्ता नाही, जी गोष्ट भूतकाळात होत होती आत्ता नाही, किंवा भूतकाळात व्हायची आत्ता नाही, असे वाक्य की जे आपण इंग्लिशमध्ये लिहिताना बोलताना आवश्यकता भासते, पण कन्फ्युजन असतं मनात की वाक्य नेमकं बोलायचं कसं आणि त्याचा अर्थ काय. तर आज आपण Used To या टॉपिकवरती सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. तर चला बघूया Used To. आता तुम्ही Used To म्हणजे काय की बघा, की एखादी गोष्ट काय, एखादी भूतकाळातील सवयी, काय भूतकाळातील सवयी, भूतकाळातील सवयी, घटनाक्रम किंवा स्थिती दर्शवण्यासाठी होतो. स्ट्रक्चर आहे बघा, Used To plus base म्हणजे वर्ब, काय वर्ब. तर बघणार आहोत आपण Used To आणि वर्ब. आता बघा, भूतकाळातील सवयी किंवा क्रिया दर्शवायची तर आपण काय वापरणार आहेत, Used To आणि वर्ब. भूतकाळातील स्थिती दर्शवायची असेल, काय भूतकाळातील स्थिती, तर आपण वापरणार आहोत used to plus be plus adjective. Okay, तर बघा की पहिलं बघूया आपण भूतकाळातील सवयीसाठी, म्हणजे अगोदर करायचो आता नाही. I used to play cricket when I was a child, म्हणजे मी क्रिकेट खेळायचो पण केव्हा खेळायचो, लहान असताना. मग याच्यासाठी सुद्धा आपण काय वापरणार आहेत, Used To. का? कारण की इथं दर्शवतो, याचा अर्थ काय होतो की मी लहान असताना क्रिकेट खेळायचो, म्हणून आपण इथं लिहिलेलं आहे I used to play cricket when I was a child. Okay, त्याच्यानंतर ती पूर्वी लवकर उठायची, ती पूर्वी लवकर उठायची, आता नाही. मग तिथे they used to go school by, sorry माफ करा, ती पूर्वी लवकर उठायची, she used to wake up early.
म्हणजे काय? याचं हे आणि हे. Okay, She used to wake up early म्हणजे ती पूर्वी लवकर उठायची. बघा, याच्यावरून तुम्हाला समजतंय का की आम्ही ती गोष्ट कधी करायचो? अगोदर करायचो, आता नाही. They used to go to school by bus. They used to go school by bus म्हणजे ते स्कूलला जायचे, पण कशाने जायचे? बसने. म्हणजे ती गोष्ट एकदा करायचे का? जाण्याची गोष्ट एकदा होती का? नाही, तर ती बऱ्याच वेळेस झाली, म्हणजे होत होती, त्याच्यासाठी आपण वापरतो Used To. आता पुढे बघूया आपण. आता भूतकाळातील स्थिती दर्शवायची. काय दर्शवायची? स्थिती. जर भूतकाळातील स्थिती दर्शवायची असेल तरी पण आपण यूज टूचाच वापर करतो. म्हणजे काय? पूर्वी असे होते. He used to be very shy. तो पहिलं काय होता? लाजाळू होता, आता नाही. तो पहिलं तसा होता. This place used to be a park. पहिले हे काय होतं? हे ठिकाण पूर्वी काय होतं? गार्डन होतं, आता नाही. म्हणजे ही गोष्ट कधी पहिले ती अशी होती, त्याच्यासाठी आपण वापरतो Used To. Used to. त्याच्यानंतर I used to be afraid of dogs. Dogs म्हणजे काय? मला पूर्वी कुत्र्यांची भीती वाटायची, आता नाही. म्हणजे काय की एखादी गोष्ट भूतकाळात असं होतं किंवा असं व्हायची, आत्ता नाही, त्याच्यासाठीच आपण यूज टूचा वापर करतो. आता हे जे यूज टूचं वाक्य आपण पाहिलं आतापर्यंत, सगळे कोणते पाहिले? पॉझिटिव्ह. आता नकारात्मक, ज्याला आपण निगेटिव्ह म्हणतो, काय ज्याला आपण निगेटिव्ह म्हणतो ते वाक्य कसं बनतात ते बघूया. मग निगेटिव्ह वाक्य करत असताना आपल्याला कोणती गोष्टीची काळजी घेणं महत्वाचं आहे, ते ही गोष्ट आपण समजून घेणार आहोत की निगेटिव्ह करत असताना आपल्याला डीडचा वापर करावा लागेल. कुठलं? की did. Did का? कारण की निगेटिव्ह करत असताना आपल्याला एखाद्या कुठल्या तरी टू बीचा फॉर्म वापरणं गरजेचं आहे, की डूचं डीड होतो, म्हणून पास्टमध्ये आपण डीड वापरलेला आहे. ओके, जर subject plus did not plus <coughs> used to plus base plus म्हणजे verbs. I did not use to like a coffee. मला पूर्वी कॉफी आवडायची नाही, म्हणजे ती गोष्ट मला अगोदर आवडायची नाही, त्याच्यासाठी मी वापरलं आहे I did not use to like a coffee. त्याच्यानंतर she didn't use to exercise. She didn't use म्हणजे ती पूर्वी काय करायची नाही? व्यायाम करायची नाही. त्याला क्वेश्चन फॉर्ममध्ये पण बनवतो. क्वेश्चन फॉर्म आपल्याला माहिती ऑलरेडी, आपण एक येस नो टाईपमध्ये बनवतो आणि WH क्वेश्चनमध्ये बनवतो. मग ती दोघी टाईपमध्ये त्याचे वाक्य बनतात. येस नो टाईपमध्ये पण बनतो आणि WH मध्ये पण बनतो. तर चला आपण बघून घेऊया पहिलं येस नो टाईप मध्ये कसं बनतं बघा. Did you use to watch the cartoons? Did you use to watch cartoons म्हणजे तू पूर्वी कार्टून बघायचा का किंवा बघायचास का? Did you use to watch cartoons? तू पूर्वी कार्टून बघायचास का, म्हणजे ती गोष्ट पहिले तू करायचा का, असा त्याचा अर्थ आहे. Did they use to live here म्हणजे sorry, live here. Did they use to live here? ते पूर्वी इथे राहायचे का, म्हणजे ती गोष्ट व्हायची का? मग त्याच्यानंतर आता आपण इथं निगेटिव्ह बनवलं, इकडं वरती आपण पॉझिटिव्ह शिकलो. आता याचं फरक काय, Used To मध्ये आणि बी Used To मध्ये फरक काय हे आपण समजून घेणार आहोत. आता Used To आणि बी Used To मध्ये फरक काय बघा. ते Used To म्हणजे काय? Used To म्हणजे काय की भूतकाळातील सवय पूर्वी होत असे, आत्ता नाही. म्हणून आपण I used to eat junk food म्हणजे मी पूर्वी जंक फूड खायचो पण आता नाही. म्हणजे I used to junk food, मी पूर्वी जंक फूड खायचो, आता नाही खात, असा त्याचा अर्थ झाला. त्याच्यानंतर बघा बी Used To. आता इथं बी आला, बी आला म्हणजे आपल्याला काहीतरी वापरणं गरजेचं आहे. Am, is, are, was, were काहीतरी वापर, म्हणजे बीचा फॉर्म म्हणतो आपण त्याला. ओके, मग आपण इथं वापरलाय I am used to waking up early, मला लवकर उठण्याची सवय आहे. म्हणजे ही गोष्ट मी तेव्हा पण केलेली आहे, आत्ता पण करतोय. म्हणजे ही गोष्ट मला आज नाही लागली, ही सवय मला आज नाही लागली, पूर्वीपासून आहे, म्हणून ते मी आज पण ती गोष्टीची सवय आहे, असा याचा अर्थ आहे. I am used to waking up early, मला लवकर उठण्याची सवय आहे. म्हणजे मी पहिले पण लवकर उठायचो, आत्ता पण लवकर उठतो, म्हणून याची अर्थ असा झाला की मला लवकर उठण्याची सवय आहे. He used to cold weather, he used to cold water, cold weather. त्याला थंड हवामानाची सवय, ही सवय त्याला आता नाही लागली आहे, त्याला का खूप दिवसापासून आहे, म्हणून आपण इथं Used Toचाच वापर करणार आहे. म्हणजे आधीपासून ती चालत आलेली आहे, जी गोष्टीची सवय त्याला आधीपासून आहे, म्हणून तिथं आपण वापरणार आहे Used To. तर आता काही सरावासाठी तुम्हाला प्रश्न दिले आहेत की सराव बघा, की सराव आपण नेहमी म्हणतो की माणूस सरावाने परिपूर्ण बनतो, पण जर सराव आपल्याला व्यवस्थित करायचा असेल तर काही वाक्य ओळखणं गरजेचं आहे. आणि त्या वाक्याचे सराव जर तुम्ही चांगल्या प्रकारे केला तर तुमच्यासमोर कुठलाही जर टॉपिक आला तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजेल. म्हणून मी काही वाक्य तुम्हाला इथे दिलेले आहेत. तू पूर्वी कोणता खेळ खेळायचास? मी तुम्हाला अगोदर बोललो होतो बघा की आपण क्वेश्चन फॉर्म मध्ये बनवत असताना वाक्य येस नो टाईप मध्ये पण बनवतो आणि WH मध्ये पण बनवतो. मी तुम्हाला इथे एक WH वाक्य दिलंय बघा, which आला की नाही, आला का इथं which? Which जर आला तर विच आला. विच म्हणजे काय? WH. कारण की विच मध्ये आपण WH मध्ये काय काय वापरतो? What, where, when, how, how long, how far, who, which, whose, how many, how much, हे सगळं आपण विच मध्ये वापरतो, म्हणून मी इथे विच वापरलेलं आहे. तू पूर्वी खूप टीव्ही बघायचं. I use, <coughs> पूर्वी नाही, मी पूर्वी खूप टीव्ही बघायचो. I used to watch a lot of TV. म्हणजे मी पहिले खूप टीव्ही बघायचो, म्हणजे ती गोष्ट मी आत्ता करत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा टॉपिक तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजला असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपलं ओपिनियन पाठवा. धन्यवाद.